मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर मायणी मैदानात पळणार होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासूरची तब्येत बिघडल्यामुळे आपल्याला बकासूर कालच्या मैदानात पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, आता उद्या आपला बकासूर चोराडे मैदानात आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये या चोराडे मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर 100% फिक्स असणार आहे ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक आणि बकासूरसाठी एक कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे मित्रांनो 2 तारखेला भव्य दिव्य असं म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त चोराडे येथे ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला 1,00,111 रुपये, द्वितीय क्रमांकाला 71,111 रुपये, तृतीय क्रमांकाला 51,111 रुपये आणि चतुर्थ क्रमांकाला 31,111 रुपये आणि पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, 3 तारखेला या मैदानात आदतचं मैदान आहे आणि त्या मैदानात देखील प्रथम क्रमांकाला 71,000, द्वितीय क्रमांकाला 51,000, तृतीय क्रमांकाला 31,000. आणि मित्रांनो, हे मैदान जुनं आणि पारंपरिक असल्यामुळे आपल्याला या मैदानात पण अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या बकासूरचा पायरा उद्या या मैदानात कांडू एक्सप्रेस चिक्याबरोबर असणार आहे. आणि मित्रांनो, हा पायरा 100% फिक्स असणार आहे, कारण मित्रांनो काल आपल्या बकासूरचा पायरा कांडू एक्सप्रेस चिक्यावर फिक्स झाला होता. त्यामुळे मित्रांनो काल चिक्या पण पळाला नाही आणि आपला बकासूर देखील काल या मैदानात पळाला नाही. तर मित्रांनो, उद्या नक्की आपल्याला येऊन जोडी पळताना दिसणार आहे आणि नक्कीच गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया.